कोकळे गावात अद्भुत किमया, एका संकरित गायीने दिला चक्क चार पिलांना जन्म, तेही नॅचरल पद्धतीने. कोकळे डफळापूर रोड नजीक शेतकरी युवराज अशोक पाटील यांच्या संकरित गायीने चक्क चार पिलांना जन्म दिला आहे. त्यापैकी एक मयत असून एक पाडी आणि दोन खोंडे असे तीन पिलं निकोप आहेत. गायीची डिलिव्हरी नॅचरल पद्धतीने झाली आहे. हा अद्भुत किमया पाहण्यासाठी परिसरातून तालुक्यातून बघ्यांची गर्दी वाढत आहे. या गायीचे हे चौथे वेत असून साडेचार डिग्री वीस ते बावीस लिटर दिवसाला दूध देते. युवराज पाटील शेतीबरोबर जोडधंदा म्हणून गायी पालनाचा व्यवसाय करत आहेत. या दुष्काळग्रस्त भागात एकूण बारा हेक्टर शेती असून पाण्यासाठी मध्यम पाण्याची विहीर आहे. एक हेक्टरामध्ये ऊस आहे तर बाकीची शेती कोरडवाहू आहे. सध्या आपण युवराज पाटलांच्या गोठ्यात आलेलो आहोत. चला त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊ.
गाय आहे तर तिला काल चार पिल्ली झालेले आहेत, त्याच्याविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत आता युवराज पाटील आहेत, गाईचे मालक, त्यांच्याकडून आपण या गाईंना जे पिल्ली झाले त्याच्याविषयी जाणून घेऊ.
पिलं झालेली आहे तिला, सगळी नॉर्मल आहेत. आणि चौथं चार झाली होती ऍक्च्युली, एक मेला आणि तीन जिवंत. ज्यादा काय माहिती असली तर त्यांना विचार.
तिथून जिथे या ही ग- गाई जी आहे, या गाईचं ही चौथी आता आहे. जवळजवळ गाई ते दोन टायमामुळे एक अठरा एकोणीस लिटर हे दूध पिळते. काय नाही, तुम्हाला वाटते पण काय चारामध्ये असलं कमी जास्त होऊ शकते. दुष्काळ भाग असल्यामुळे काय वीस लिटर जाते की बावीस लिटर जाते किंवा काही चारा कमी असल्यामुळे सरासरी सतरा अठरा लिटर दूध पिळू शकते.
तुम्ही मला हे सांगा की काल ज्या वेळेला गाई व्यायला लागली तर त्यावेळेला तुम्हाला काही डॉक्टरांचा वगैरे आधार घ्यावा लागला का?
ज्यावेळेला काय गाई ज्या ज्यावेळेला गाई येली त्यावेळेला गाईचं काय डॉक्टरांना काय प्रॉब्लेम आला नाही. गाई जसं नॉर्मल येली, गाईचा काय त्रास अजिबात काय त्रास झालेला नाही. गाई छान ती इलिंगमध्ये फ्रेश नाही, गाई फ्रेश होते. त्यामुळे गाई काय तिन्ही वासरं एक येली ते सगळी वासरे फ्रेश होते आणि गाई फ्रेश होते. त्यात काय अडचण आली नाही. डॉक्टरचा अजिबात काय वास व्यवस्थित पडू शकली, डॉक्टरचा काय सुद्धा उपयोग नाही. काय.
आपल्यासोबत डॉक्टर परीट सर आहेत. चार पिलं दिल्यानंतर गायीची तब्येत आणि पाडसांची तब्येत कशी आहे आणि ही अद्भुत किमया याविषयी जाणून घेऊ.
थोडक्यात म्हणजे म्हणजे
राहिलं ना एक.
छान दिसते.
तेव्हा साहेब ती पलीकडची घ्या, तिन्ही एकत्र घ्या.
तो मगाशी उड्या मारत
वजन ताजं का?
हा, वजन चालतं. त्याला दोन पिलं चतुर झाले.
स्थिती चांगलीच आहे तशी, काय अडचण नाही, व्यवस्थित आहे, सदृढ आहेत असं काय दुधाचं व्यवस्थित आहेत, असे अशक्तपणा वगैरे काही जास्त नाही आहे, बऱ्यापैकी आहे. त्याची तर चांगली आहे, ह्याची थोडीशी वाढ होते, पण कसं आहे एकदम ऍक्च्युली चार तीन चार असल्यामुळे थोडंसं एक दोन कमी जास्त असतात ते, काय अडचण नाही. ते कसं आहे ऍक्च्युली ज्यावेळी ती माझावर येते आणि त्यावेळी ज्यावेळी दुसऱ्या दिवशी आपण कृत्रिम वेतन करत असतो आणि ते आपण असं म्हणजे रेसच्या आतमध्ये सोडतो त्यावेळी एकच अं, स्त्री बीज आणि पुरुष हे जे नर एकच एकच होत असतंय. पण अशी गोष्ट असते की एखादी लाखात एखादी घटना होते, त्याच्यामध्ये दोन किंवा तीन स्त्री बीज आणि अं, पुरुष आहे म्हणजे नरचं मिलन होऊन असे एक तीन चार असे जर झायगो तयार झाले तर एकदम तीन चार पिल्ले असे तयार होऊ शकतात. अशी गोष्ट ही लाखात किंवा.
आपल्यासोबत गवळी प्रकाश महाजन उपस्थित आहेत, त्यांच्याकडून दुधाविषयी जाणून घेऊ.
मी दुधाविषयी माहिती देतो. दुधाची जर ॲक्च्युली डिग्री फॅट जर काढले तर एस एन एफ आठ पाच उत्पादन खर्च अधिक वैरण आणि भरडा, भरड्याची जी एस टी जर कमी केली तर शेतकऱ्यांना ते कमी दरात खाद्य मिळत आणि ते थोडंफार प्रमाणात परवडत. आता सध्या तर दहा नाही वीस रुपये वीस लिटर गाय मिळाली तर शेतकऱ्यांना राहते, नाही ते पण राहत नाहीत ते सध्या. त्या शेतकऱ्याची इतकी आर्थिक असं चालू आहे की गवळ्यांनी कुणीकडनं तर कर्ज काढायचं, मदत करायची, असं सध्या कंडिशन चालू आहे. पॉईंटला एक रुपया एस एन एफला कपात असल्यामुळं ते शेतकऱ्यांना परवडत नाही. आणि ॲक्च्युली तीन पाच आठ पाच हे गायचं गाय येली म्हणजे दोन महिने माहिती मागावं लागले. ते पेंडिंगला दिलं पडली तरी इकडे शेतकरी हैराण होत चालला आहे. कोण दुकानदार गेले म्हणजे दहा रुपये बाजार देत नाही आहे. त्यामुळे लोक सगळी अडचणीत आले. मग हा लोक विकायचे का ठेवायच्या, घ्यायला गिराईक पण नाही. कुठली की हे शेती बघून घेणारे पण गिराईक मार्केट डाऊन झालेलं आहे. म्हणून शासनानं इकडे दुर्लक्ष न करता गंभीर्याने दखल घेतली पाहिजे. आणि ते जे जे पॉईंट आहेत ते पॉईंटमध्ये दखल घेऊन कमीत कमी कसं करता येईल ते सवलत दिलं पाहिजे.
सध्याच्या परिस्थितीनुसार बेरोजगार तरुणांना हा व्यवसाय करून आपल्या शेतीत नवीन काय करता येईल का, असा एक शेतीमध्ये निघालेला चारा, त्यातून निघालेले शेणखत, दूध उत्पादनावर.
कोकळ्यावरून निर्मला घाडगेसह मी सुभाष माने, पाहत राहा एस एम स्टार मराठी.